घरात काय असतं माहिती आहे का, ज्यावेळेस नवरात्र चालू असते त्यावेळेस काय होतं, उपवास एकाचा, मज्जा मात्र सगळ्यांचीच असते. मग आज काय आणि आमच्या घरामध्ये कोणी उपवास धरलेला आहे ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि आज स्पेशल आहे उपवासाचे वडे. तर या पिठामध्ये मी एक बटाटा, मोठा बटाटा होता, हॉटेलमधूनच आणलेला होता शिजवून, तो घेतला. त्याच्यामध्ये वरीचा जो ॲड केलेला आहे मीठ, थोडीशी बारीक केलेली मिरची आणि वरीचं तांदूळ आणि शाबूचं तांदूळाची जी काही भाजून पीठ तयार केलेलं आहे ते ते घातलेलं आहे ह्याच्यात. आणि ह्याच्यामध्ये मी आता खिसून हे घालणार आहे, रताळ खिसून घालणार आहे ह्या वड्यामध्ये. रताळ जे आहे ते खिसून घेतलं, त्याचं साल वगैरे काढली आणि खिसून घेतलं. आता ह्या पिठामध्ये मी ते अजून एकदा मळून घेणार आहे. 5 वडे मी करून घेतले सुरुवातीला. आता हे गरम तेलामध्ये छान असे तळून घ्यायचे आहे. तेल इथे गरम करायला ठेवलेलं होतं आणि बघूया आता तेल गरम झालंय की नाही. गॅस थोडासा कमी केला. बघूया आधी 2 तरी सोडून कसे होतात ते. ते छान अशी मस्त डिश बनवून तयार आहे. इथं आहेत हे छान मस्त वडे गरम गरम आणि तेही कुरकुरीत. इथं आहे मिरची आणि ही आहे चटणी. तर या आहेत आमच्या बडीबाई आणि यांच्यासाठी आता आम्ही स्पेशल ताट बनवलेलं आहे. अजून एक मेंबर आहे, तिच्यासाठी अजून स्पेशल बनवायचं आहे. अजून तिला यायला वेळ लागणार आहे, त्याच्यामुळे ती आल्यानंतर बनवणार. आणि बडीबाई टेस्ट करा आणि सांगा. त्याच्याबरोबर खावा, चटणीबरोबर. ती का हे करा, मिरची पण खायची. कसं झालंय?
चांगलं झालं, भारी झालं.
ओके ना? <laughs> तर यामध्ये बघा कोणाचा उपवास आहे आणि त्याच्यासाठी चाललाय हा मेनू बनवायचा. आणि तिच्या आधी तर आम्हीच खाऊन बसलो आणि ती आत्ता आली, मग तिच्यासाठी हा गरम गरम मस्त असे वडे बनवले. तर बघा आमच्या घरामध्ये कोणाचा उपवास आहे. बंटी, दर आमच्या घरामध्ये बंटीचा उपवास आहे आणि तिच्यासाठी हा मेनू आजचा बनवलेला आहे.
एवढं कधी
आता उद्या काहीतरी अजून स्पेशल असणार आहे. बस तेवढं.
बस बस.
आता सगळं आवरून घेते. आम्ही जेवलेली होती ती भांडी घासून घेतली आणि आता हे जे किचन आहे ते आवरून घेते पटकन.